नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण मोत्यांपासून नवीन प्रकारचे फुलं शिकणार आहे, नवीन डिझाईन शिकणार आहे दोन प्रकारचे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. नायलॉन धागा, पांढरे मोती पाच नंबरचे, रंगीत मोती पाच नंबरचे, रंगीत मोती पाच नंबरचे, कात्री आणि सुई. ही अशी फुलं आपल्याला बनवायची आहे. त्याच्याकरता आपल्याला आधी ह्या फुलातला ही फुलातली एक डिझाईन करायची आहे ही, त्याच्यानंतर आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला सुरुवातीला धाग्यामध्ये अठरा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. अठरा पांढरे मोती ओवायचे. हा मैत्रिणींनो, हे पहा, हे असे आपण अठरा मोती ओवून घेतलेले आहे. हे अठरा मोती ओवून घेतलेले आहे पहा. आणि आता काय करायचं मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे आपल्याला आता ह्या मोत्यांचा गोल बनवायचा आहे. तर गोल कसा करायचा ते मी तुम्हाला दरवेळेस सांगते. ही जी गाठ आहे, या गाठीजवळचा हा जो एक मोती आहे सुरुवातीचा, त्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अलगद अशी वरती काढायची आहे आणि धागा असा ओढून घ्यायचा आहे. हा आपला इथे गोल तयार झाला. हा गोल तयार झाल्यानंतर आपण प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपला हा गोलाचा आकार व्यवस्थित तयार होतो. हे पहा, मी आता प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे.
हे फूल मैत्रिणींनो तुम्ही देवाजवळ रांगोळी म्हणून सुद्धा उपयोगी पडतो आणि दुसरी गोष्ट आपण ह्या फुलांची महिरपसुद्धा बनवू शकतो आणि कोणाला आपल्याला गिफ्ट म्हणून सुद्धा, संक्रांतीचा वाण म्हणून सुद्धा आपण हे फुलं देऊ शकतो. हे पहा, आपण आता ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई काढून घेतलेली आहे. ही अशी सुई काढून घेतल्यानंतर आता पहा हा मैत्रिणींनो, आता काय करायचं आपल्याला, आपण इथपर्यंत असे सगळ्या मोत्यांमधून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हा आपला गोल व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघालेली आहे. ह्या मोत्यातून हा धागा दिसतो ना तुम्हाला मोत्यातला. तर आता आपल्याला इथे आठ मोती ओवायचे आहे. ते कसे पहा, एक रंगीत, दोन पांढरे, दोन रंगीत, दोन पांढरे, एक रंगीत असे आठ मोती ओवायचे. आता आपण एक रंगीत मोती ओवून घेऊ. पहा, हा एक रंगीत मोती ओवला, दोन पांढरे ओवू, दोन पांढरे घेतल्यानंतर परत दोन रंगीत घेऊ. हे पहा, हे दोन रंगीत मोती घेतले. आता दोन पांढरे घेऊ आणि एक रंगीत, असे आपण आठ मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. हे पहा, दिसले का मैत्रिणींनो आठ मोती दिस ओवून घेतलेले. आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली, ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली की नाही, त्याच्यातूनच आपल्याला परत समोरच्याच दिशेने त्याच दिशेने सुई परत बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई बाहेर काढून घेतल्यानंतर ही अशी आपली इथे एक पाकळी तयार झाली. परत आपण ह्याच्या ह्याच ह्या जो पुढचा मोती आहे त्याच्यातून परत त्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण काढली, धागा ओढून घेतलेला आहे. ही एक पाकळी तयार झाली. एक रंगीत, दोन पांढरे, दोन रंगीत, दोन पांढरे, एक रंगीत असे आपण आठ मोतीहून ही पाकळी तयार केली. आता आपण एक रंगीत, दोन पांढरे, दोन रंगीत असे पाच मोती ओवून घेणार आहे. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आपण आता. हां, प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि प्रत्येक मोत्यात एक रंगीत, दोन पांढरे, दोन रंगीत असे इथपर्यंत आपल्याला पाकळ्या बनवायच्या आहेत. त्या मी तुम्हाला दाखवते. आता परत एक रंगीत, दोन पांढरे. लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, एक रंगीत, दोन पांढरे आणि दोन रंगीत असे आपण पाच मोती ओवून घेतलेले आहे. दिसले का पाच मोती तुम्हाला? हे पाच मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता काय करायचं पहा, आता आपल्याला हे दोन पांढरे ह्या गोलातले ह्या पाकळीतले हे दोन पांढरे मोती, हे दोन पांढरे मोती त्याच्यावरचा एक रंगीत मोती, हे दोन पांढरे त्याच्यावरचा एक रंगीत, अशी ह्या तीन मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, दोन पांढरे आणि एक रंगीत अशी तीन मोत्यातून सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढलेली पहा. आणि सुई अलगद वरती काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढली, वरच्या दिशेने धागा ओढून घेतलेला आहे. ह्या दोन पाकळ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहे. आता ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी आपण दोन मोत्यातून सुई परत बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपल्याला एक रंगीत, दोन पांढरे, दोन रंगीत असे पाच मोती ओवून घ्यायचे आहे. आणि परत ह्या पाकळीतले हे दोन पांढरे आणि हा वरचा एक रंगीत अशी ह्या तीन मोत्यातून सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढतोय. लक्ष द्या मैत्रिणींनो, पहा हा, हे पाही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. दिसतंय ना मैत्रिणींनो तुम्हाला का नुसता माझा हातच दिसतोय? पहा, अशी सुई आपण बाहेर काढलेली तीन मोत्यांमधनं सुई अलगद वरती काढायची आहे, धागा ओढून घेतलेला आहे. पहा, ही तिसरी पाकळी तयार झाली. आणि ज्या मोत्यातून ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली होती आपण सुरुवातीला, नंतर त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता मी तुम्हाला दोन पाकळ्या करून दाखवते मैत्रिणींनो. हां, परत एक रंगीत, दोन पांढरे आणि दोन रंगीत असे पाच मोती ओवून घेतलेले आहे. हे पाच मोती ओवले आणि परत आपल्याला ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. एक, दोन, तीन. दिसते का कोणते तीन मोती? एक, दोन, तीन. हे दोन पांढरे आणि त्याच्यावरचा एक रंगीत अशी आपण सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अलगद वरती काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. ही आपली चौथी पाकळी तयार झालेली आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती अशी सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत एक रंगीत मोती, दोन पांढरे मोती, आणि दोन रंगीत मोती. हे पहा, असे पाच मोती ओवून घेतलेले आहे. आणि परत ह्या पाकळीतले जशी एक एक पाकळी आपण करतो तसे त्या पाकळीतल्या दोन पांढरे मोती आणि एक रंगीत मोती अशा त्या तीन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची असते. आपण ही पाकळी तयार केली. आता ह्या पाकळीतले हे तीन मोती, एक दोन तीन असे तीन मोत्यातून सुई आपण परत वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेले आहे. सुई अलगद वरती काढायची, धागा ओढून घेतलेला आहे आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती अशी सुई आपण परत बाहेर काढून घेतलेली आहे. परत एकदा एवढी एक पाकळी दाखवते मी तुम्हाला मैत्रिणींनो. एक रंगीत, दोन पांढरे आणि दोन रंगीत असे पाच मोती आपण धाग्यात ओवून घेतले पहा. आणि आपण ही पाकळी तयार केली होती आता, तर ह्या पाकळीतले एक दोन तीन हे तीन मोती, एक दोन तीन, लक्ष द्या कोणते तीन मोती ह्या पाकळीतले. आता आपण ही पाकळी केली ना, ह्या पाकळीतले हे तीन मोती, हे दोन पांढरे, हे पहा मी सुई काढली त्याच्यातनं, त्याच्या पुढचा एक रंगीत, अशी आपण तीन मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. सुई अलगद वरती काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि ज्या मोत्यातून ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच्यातूनही सुई बाहेर परत काढायची आहे आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई परत बाहेर काढायची आहे. आता तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल मैत्रिणींनो पाकळ्या तयार करा. आता तुम्ही असे इथपर्यंत पाकळ्या तयार करा, मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते कसा करायचा ते. हे पहा, असं आपण इथपर्यंत आलेलो आहे. आता मी तुम्हाला हे एवढा भाग दाखवते कसा करायचा ते. आता परत एक रंगीत, दोन पांढरे, दोन रंगीत. फुल एकदम सोपं आहे मैत्रिणींना शिकायला, तुम्ही करून पहा. हे पाच मोती ओवून घेतले आपण. आणि आता परत हे दोन पांढरे, ह्या पाकळीतले हे दोन पांढरे आणि हा एक रंगीत, असे तीन मोत्यातून सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अलगद वरती काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. ही इथे आपली एक पाकळी तयार झाली. आणि आता परत ज्या मोत्यातून ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली होती आपण, तो एक मोती, त्याच्या पुढचा एक मोती, अशी सुई दोन पांढऱ्या मोत्यातून बाहेर काढायची आहे.
हे पहा. आणि आता परत एक रंगीत, दोन पांढरे आणि दोन रंगीत असे पाच मोती ओवले आपण. आणि परत हे दोन पांढरे मोती ह्या पाकळीतले आणि हा एक रंगीत मोती, अशी ह्या तीन मोत्यातून सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढणारे. पहा, लक्ष द्या माझ्या हाताकडे मैत्रिणींनो, हे दोन पांढरे, हा एक रंगीत, अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. सुई अलगद वरती काढायची आहे. पाकळी इथे तयार झाली. आता आपल्याला शेवटची पाकळी करायची ह्या फुलातली, ह्या डिझाईनमधली शेवटची पाकळी तयार करायची. आता लक्ष द्या हां, आता ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी सुई बाहेर काढली आपण. आणि आता पहा, इकडे हे दोन पांढरे मोती, इकडे हे दोन पांढरे मोती, इकडे हा एक रंगीत मोती, इकडे हा एक रंगीत मोती. आता हे दोन रंगीत मोती सोडायचे आणि हे दोन पांढरे मोती धरायचे. आता आपण ह्या एका रंगीत मोत्यातून ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. खालच्या दिशेने सुई बाहेर काढली पहा, अशी सुई खाली काढली, हा एक रंगीत मोती आणि हे दोन पांढरे मोती, अशी सुई आपण खालच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. आता हे दोन पांढरे इकडचे ज्याच्यातून सुई बाहेर काढली ते दोन मोती आणि हे दोन मोती, हे चार मोती झाले. आता आपल्याला दोन रंगीत मोती ओवून घ्यायचे. दोन रंगीत मोती, पाच मोती कसे मग इथे हा एक रंगीत, हे दोन पांढरे, हे तीन मोती झाले. आणि आता दोन पांढरे, दोन रंगीत असे इथे पाच मोती येतील. आणि इकडून ह्या दोन मोत्यातून आपण सुई परत वरती बाहेर काढू. तर इथे हे तीन मोती, दोन रंगीत मोती आपण धाग्यात घालून घेणार आहे. एक आणि दोन, हे दोन रंगीत मोती घातले, हे तीन मोती आहे, पाच मोती आपले इथे झालेले आहे पहा, हे तीन आणि हे दोन रंगीत असे पाच मोती झाले. आणि ह्या पाकळीतले हे तीन मोती, हे दोन पांढरे आणि हा एक रंगीत, अशी सुई आपण त्या तिघी मोत्यातून वरच्या दिशेने बाहेर काढलेली आहे पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर सुई अलगद वरती काढायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही इथे आपली शेवटची पाकळी तयार झालेली आहे. ही शेवटची पाकळी तयार झाली. ही इथे आपली एक डिझाईन तयार झालेली आहे. ही डिझाईन आपली मेन तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला खाली मी एक नवीन डिझाईन तयार केली ह्या ह्या डिझाईनमध्ये, ती तुम्हाला शिकवणार आहे.
आता पहा, ह्या एका पांढऱ्या ह्या दोन तीन मोत्यातून सुई बाहेर काढली वरच्या दिशेने. आता त्याच्या पुढचा एक पांढरा मोती हा ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. ही सुई बाहेर काढल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला सुई खालच्या तीन मोत्यातून खाली न्यायची आहे. हे तीन मोती, एक दोन तीन, ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर न्यायची आपल्याला खाली. ही अशी सुई खालच्या दिशेने बाहेर आलेली आहे. ही सुई काढून घेतली आपण. आणि आता ह्या एका रंगीत मोत्यातून सुई आपण समोरच्या दिशेने इकडच्या दिशेने बाहेर काढलेली पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला फुलाच्या परत पाकळ्या तयार करायच्या. ह्या अशा पाकळ्या आपल्याला तयार करायच्या आहे. आता त्या पाकळ्या कशा तयार करायच्या ते मी तुम्हाला दाखवते. आता आपण सहा पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे सहा पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. त्याच्यावरती आपल्याला एक रंगीत मोती ओवून घ्यायचा आहे. हा सातवा मोती, सहा पांढरे एक रंगीत. आता हे सहा पांढरे आणि एक रंगीत मोती ओवून घेतल्यानंतर काय करायचं पहा, हा वरचा एक रंगीत मोती सोडून द्यायचा. हा वरचा एक रंगीत मोती सोडून द्यायचा आणि त्याच्या खालचा जो हा पांढरा मोती आहे सहावा, त्याच्यातून सुई आपल्याला अशी परत काढायची आहे. वरच्या दिशेने आपण सुई काढून घेतली पहा. अशी सुई काढल्यानंतर धागा ओढून घेतला आहे. ही इथे आपली अर्धी पाकळी तयार झाली. आता हे सहा मोती आहे. ह्या साईडला आपल्याला पाच मोती ओवायचे, पाच मोती आणि हा एक मोती. इथे सहा मोती येतात, इथे सहा मोती येतात. पहा आता पाच मोती ओवून मी तुम्हाला सहा मोती कसे ते दाखवते. हे पाच मोती ओवून घेतले आपण. हे पाच मोती ओले आणि हा इकडचा एक मोती, हे सहा मोती, तर हे सहा मोती आणि हे पाच मोती, तर हा एक मोती धरायचा. आणि कशी पाकळी करायची पहा. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली ते एक दोन तीन, हे तीन रंगीत मोती सोडून द्यायचे. एक दोन तीन, हे तीन रंगीत मोती सोडल्यानंतर हा जो चौथा मोती येतो रंगीत, त्याच्यातून सुई अशी समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा ही इथे आपली एक पाकळी तयार झाली. आता परत आपण सहा पांढरे मोती ओवून घेऊ.
हे सहा पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. एक रंगीत मोती ओवून घ्यायचा आहे. हा सातवा रंगीत मोती. हे सात रंगीत हे सात मोती ओवल्यानंतर परत पहा मैत्रिणींनो, लक्ष द्या हां. आता परत मी तुम्हाला कसं पाकळी करायची ते सांगते. हे सहा मोती, हा एक रंगीत मोती, हा रंगीत मोती साईडला करून घ्यायचा आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई खाल वरच्या दिशेने अशी बाहेर काढायची. पहा, ह्या पांढऱ्या मोत्यातून सहावा मोती पांढरा, त्याच्यातून सुई आपण काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि इथे आपला पाकळीचा आकार तयार होतो. पहा, अशी हे असे मोती ओढून धागा ओढून घ्यायचा आहे. सगळ्या ह्या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, ही अशी इथे आपली अर्धी पाकळी तयार झालेली आहे. आणि आता परत आपण पाच मोती धाग्यात ओवून घेऊ. हे पहा, हे पाच मोती ओवून घेतले आपण आणि ह्याच्यातला हा एक मोती, हे सहा मोती, इकडेही सहा मोती तयार होतात आपले. मग आता पहा, एक दोन तीन, हे तीन रंगीत मोती सोडून द्यायचे आणि त्याच्या पुढचा हा रंगीत मोती, एक दोन तीन, हे तीन रंगीत मोती आणि त्याच्या पुढचा एक रंगीत मोती, त्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. हे पहा मैत्रिणींनो, लक्ष द्या हां, मी कशी पाकळी करते आहे ते. हे पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. ही आपली दुसरी पाकळी इथे तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला एक पाकळी दाखवते. इथे आपण ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढलेली ह्या मोत्यातून. आता परत आपण इथे सहा मोती पांढरे ओवून घेणारे. पहा, हे सहा मोती ओवून घेतले, एक रंगीत ओवून घ्यायचा, हा रंगीत ओवला आणि परत हा रंगीत मोती बाजूला करायचा, हा असा साईडला करायचा आणि हा जो एक पांढरा मोती आहे रंगीतच्या खालचा, त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची. पहा, दिसली का? अशी सुई काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. हा धागा असा ओढून घेतलेला आहे. आता आपण परत ह्या इकडच्या साईडला पाच मोती आणि हा एक मोती, असे सहा मोती आपले इथे येतील. हे पहा, मी आता पाच मोती ओवून घेते. एक, हे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे पाच मोती आणि इकडचा हा एक मोती, असे हे सहा मोती झाले. परत एक दोन तीन, हे तीन मधले मोती रंगीत सोडून द्यायचे, एक दोन तीन, आणि त्याच्या पुढचा हा चौथा मोती, त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढायची आहे. ही आपली इथे तिसरी पाकळी तयार झाली पहा. अशा पाकळ्या तयार करायच्या मैत्रिणींनो, आणि हे फूल असं पूर्ण तयार होतं. आता मी तुम्ही इथपर्यंत अशा करून या, काही नाही, तीन मोती सोडायचे, चौथ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे, सहा मोती ओवायचे, एक रंगीत टाकायचा, सात मोती, सहाव्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून परत पाच मोती ओवायचे, परत एक दोन तीन मोती सोडून परत इथे सुई बाहेर काढायची चौथ्या मोत्यातून. अशा तुम्ही इथपर्यंत करा. मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते. हे पहा, असं आपण इथपर्यंत आलेलो आहे. आता मी तुम्हाला हे फूल पूर्ण करून दाखवते, ते कसं करायचं पहा. आता सहा पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे सहा पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत ओवायचा आणि हा रंगीत मोती बाजूला करून हा रंगीत मोती बाजूला करायचा आणि त्याच्या खालचा हा जो एक मोती आहे पांढरा, त्याच्यातून सुई आपण अशी वरच्या दिशेने बाहेर काढून घेतो. हे पहा, अशी सुई आपण ह्या मोत्यातनं बाहेर काढून घेतलेली आहे. सहाव्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, नंतर सुई अलगद बाहेर काढायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. हे पहा, ही इथे आपली अर्धी पाकळी तयार होते. आणि परत आपण इकडे पाच मोती ओवून घेऊ पांढरे. हे पाच मोती ओवून घेतले आपण. आणि आता पहा, एक दोन तीन, हे तीन रंगीत मोती सोडून द्यायचे. एक दोन तीन, हे तीन रंगीत मोती सोडल्यानंतर आपण ह्या चौथ्या मोत्यातून सुई अशी समोरच्या दिशेने बाजूला काढून घेतलेली आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढली आणि आता परत आपल्याला सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आता मी तुम्हाला माझे मोती पण कसे काढायचे ते पण दाखवले आहे, कोणत्या मोत्यातून कोणत्या मोत्यात सुई घालायची ते पण मी तुम्हाला पद्धतशीरपणे दाखवलेले आहे. हे पहा, हे चार मोती आणि एक आणखीन एक, असे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे.
आणि हे सहा मोती ओवून घेतल्यानंतर एक रंगीत मोती ओवायचा आहे. हे पहा, आता ही शेवटची पाकळी तयार करायची आहे आपल्याला. आता परत काय करायचं, हा रंगीत मोती बाजूला करायचा, हा असा साईडला करायचा आणि हा सहावा मोती आहे ह्या मोत्यांमधला, त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे वरच्या दिशेने. हे पहा, अशी मी सुई परत बाहेर काढून घेतलेली आहे पांढऱ्या मोत्यातनं. हे पहा, दिसते ना तुम्हाला सुई ह्या पांढऱ्या मोत्यातून बाहेर काढलेली. आता आपण परत इकडे पाच मोती पांढरे ओवून घेऊ. हे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता पहा, इथे आपल्याला आता ह्या मोत्यातूनच सुई बाहेर काढायची आहे. एक, एक, दोन, तीन. ही आपली शेवटची पाकळी आहे मैत्रिणींनो. हे पहा, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली. एक, दोन, तीन हे मोती सोडून दिलेले आहे. एक, दोन, तीन आणि ह्या चौथ्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. तर आपण आता अशी ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. पहा, ही अशी आपली शेवटची पाकळी इथे झालेली आहे. आणि आता आपण परत ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ आणि इथे गाठ पाडू. फूल एकदम सोपं आहे, व्यवस्थित केले की फूल सुंदरही दिसते आहे. या फुलांची महिरप पण आपण करू शकतो. हे फूल आपण देवाजवळ रांगोळी म्हणून सुद्धा ठेवू शकतो किंवा संक्रांतीचं वाण म्हणून आपण एक फूल वाणात दिलं तरी ते चालतं. हे पहा, अशी गाठ पाडून घेतलेली आहे. अजून एक गाठ आपण पाडून घेऊ. ही अशी सुई ह्या ह्याच्यातून काढलेली आहे. सुई अशी वरती काढून हा गोल दोऱ्याचा गोल तयार झालेला आहे, त्याच्यातून सुद्धा सुई काढून घेतलेली आहे आणि इथे आपण अशी गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, असा धागा आपण कात्रीने कापून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपलं हे सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. पहा, तर आपण हे असे फुलं इथे असे रांगोळी म्हणून मांडू शकतो. हे पहा, आपले सुंदर फुलं तयार झालेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.